Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कोरठण खंडोबा घाटातील रस्ता अक्षरशः नागरिकांच्या जीवावर उठला आहे. अनेक अपघात झालेत, त्याला कारणीभूत ठरले रस्त्या बनवल्याची जी कच टाकली गेली ती कच गाडी अपघातांना कारणीभूत ठरत आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या यात्रा उत्सवात अनेक गाड्यांचा अपघात झाला. अपघातात काही जण जायबंद झालेत तर काही जण सुदैवाने वाचलेत. अशाच एका गाडीचा अपघात झाला आहे. ती गाडी आपल्याला पाहायला मिळते. सुदैवाने या गाडीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचं पाहायला मिळालं. Suresh Bhujbal, AB news network, Korthan.